Three, two, one.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक बाय चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तारीख बघा एक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. तर उद्या रविवार आहे, रविवार स्पेशल व्हिडिओ तर येणारच. आपलं बघूया कुठल्या हॉटेलचं काढतोय की कुठलं आपलं कचरा कोंडे आपलं दाखवतोय की किंवा उद्या दिंडीसुद्धा येणार आहे एकोणतीस जूनला. कुठली आपली मेन रो राशीनपेठची सगळ्यात मोठी दिंडी येणार आहे. तर बघूया उद्या कुठला व्हिडिओ. तर आज शनिवार दिवशी आपला व्हिडिओ काय असणार आहे. शनिवारी सुद्धा दिंड्या येणार आहे. तर आपलं तुम्हाला माहिती आहे, काल आपण चालू केलं की आपण जी वारकरी येते त्यांना आपण प्रसाद म्हणजे त्या प्रसाद म्हणजे आपण केळी वाटप करतोय. तर आज सुद्धा आपलं केळी वाटपचं आहे नियोजन. तर आता दुकानात जायचं, सगळ्यात पहिले दुकान जायच्या अगोदर आपलं जायचं आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यायला की त्याचा आशीर्वाद काय माझ्या डोक्यावर राहू दे. तर चला मित्रांनो, न काय बोलता न काय बोलता नाही जायचं आई जगदंबेचे दारात. तर मित्रांनो, आज आली इथं आपली सायकलची दिंडी.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
मित्रांनो बघा, सायकलवर सुद्धा आहे चालणारे माणसं सुद्धा आहेत चालणारे पंढरपूरला जाताना किंवा आता काही लोक जे आलेत ही सायकलवर ना आलेत दिंडीला जायला. तर तुम्ही बघू शकता मंदिरात आलेले आहेत सायकल घेऊन. बाकी बाकी पायरी वायरीत आहात मग चालणारे सुद्धा वारकरी आहेत. आता यांची सुरुवात म्हणजे आता इथनं आता हे पुढे निघणार आहेत. तर बघूया दोन मिनिटं जाताना यांना म्हणजे कशी मजा असते यांची. मोजा किती सायकल हा टोटल. एक थांबले तर हे निघाले सायकलवर. एक दोन तीन. कुठनं आली हो? कुठनं आली? अहमदनगर. हा, आपलं नगरला पण शॉप आहे ना, सरस्वती साडी डेपो. चल. वाटा वाटा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.